नमस्कार. अ, नुकतंच मी एक व्हिडिओ पाहिला, यूट्यूब चॅनल खेड वार्ता नावानं आहे आणि तालुक्यातल्या एका अ, महाविकास आघाडीतल्या नेत्यानं माझ्यावर काही आरोप केलेले आहेत. तर त्या संदर्भामध्ये मी माझं स्पष्टीकरण या ठिकाणी देतो आहे. पहिली गोष्ट, या संपूर्ण खेड आळंदीच्या निवडणुकीमध्ये मी जी काही भाषणं केली त्याच्यावरती कोणावरही व्यक्तिगत आरोप केला नाही, कुठल्याही मोठ्या नेत्यावर आरोप केला नाही, कुणाची व्यक्तिगत बदनामी केली नाही, चारित्र्यहनन केलं नाही. मी मुद्दे मांडतो आहे आणि मी कुणाचं पॅकेज घेऊन काम करणारा कार्यकर्ता नाही. मी अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत, अनेक निवडणुकांना मी दिशा दिलेली आहे, अनेक लोकांना विजय करण्यासाठी मी माझी शक्तीपणाला लावलेली आहे. मी जे प्रभावी वक्तृत्व करतो त्या पाठीमागं माझं कर्तृत्व आहे, माझा इकडं अभ्यास आहे, मला योजना आणि कायद्याचं ज्ञान आहे आणि म्हणून मी प्रभावी मांडतो आहे. तुम्ही त्याला पोपटपंची म्हणता, टीका करा, हरकत नाही, परंतु माझी भाषणं लोकांना आवडतात, लोक मला बोलून घेतात, नेते मला बोलून घेतात, मोठ्या सभांमध्ये मला संधी मिळते. याचं दुःख तुम्हाला वाटणं साहजिक आहे, परंतु मी माझं महायुतीच्या उमेदवाराचं काम करतो आहे, माझ्या पक्ष त्याच्या सहभागी आहे आणि दिलीपांना, मोहिते पाटील आणि मी लोकसभेला एकत्र प्रचार आम्ही केलेला आहे, अनेक विकास कामांना आम्ही एकत्र आलेलो आहे, विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र आलेलो आहे. त्यामुळे मी काय अचानक त्यांचं काम करतो आहे असं नाही आहे. त्यामुळे तुम्ही हे समजून घ्या की मी माझंच काम करतो आहे, माझ्याच पक्षाचं काम करतो आहे, विरोधी पक्षाचं काम करत नाही. दुसरी गोष्ट, त्याने आरोप केला की मी कुणाचं तरी नाव वापरून त्या ठिकाणी राजकारणामध्ये आलो. अहो, तुम्हाला माझ्याबद्दल खूप कमी माहिती आहे. मी खेडच्या महाविद्यालयात असल्यापासून वक्तृत्व स्पर्धा गाजवल्यात. एन एस एसला मी उत्कृष्ट स्वयंसेवक म्हणून माझी निवड झाली. राज्यस्तरीय शिबिरांपर्यंत मी गेलो, पत्रकारितेमध्ये मी प्रभाव टाकला, मी माझ्या मतदारसंघातला गल्लीबोळ पिंजून काढला, मोटरसायकल ते फिरलो, लोकांचे प्रश्न समजून घेतले, प्रभावी भाषणं केली आणि म्हणून लोकांनी मला वयाच्या सव्वीसाव्या वर्षी निवडून दिलं आणि त्या काळाच्या सर्वात पॉप्युलर असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मला उमेदवारी दिली. माझं कर्तृत्व नसतं तर मला उमेदवारी दिली असती का? माझ्या कर्तृत्वामुळं मला उमेदवारी दिली. माझ्या दुसऱ्या निवडणुकीला तर तुम्ही सांगता की मी कोणाचं नाव वापरलं आणि माझ्याविरुद्ध कोण उमेदवारी मागत होतं आणि पक्षाने मलाच का उमेदवारी दिली, हे सगळं तालुक्याला माहिती आहे. त्यामुळे मी कुणाचंही नाव वापरलेलं नाही. गोरगरीब सामान्य लोक माझ्या पाठीमागे उभे राहिलेत. मी माझ्या कष्टानं उभं राहिलो, माझ्या कार्यकर्त्यांमुळे उभं राहिलो, माझ्या कार्यकर्त्यांनी मला निवडून आणलेले हे सगळ्या दुनियेला माहिती आहे. तुम्ही काहीतरी चुकीचे आरोप याच्या संदर्भामध्ये अजिबात करू नका. दुसरं गोष्ट, तुम्ही सांगताय की नारायणराव पवारांची तिजोरीचा तुम्ही उल्लेख केला. अहो, तुम्हाला एवढं कळलं पाहिजे, नारायणराव पवारांकडे पैशाची तिजोरी नव्हती. स्वर्गीय नारायणआप्पा पवार यांच्याकडे पब्लिकची तिजोरी होती, जनता त्यांच्या पाठीमागं होती. त्यांनी कधीही पैशावर निवडणुका लढल्या नाही, पैशाचा कधी वापर केला नाही. ते जनतेच्या जीवावर निवडून आले, चार वेळा निवडून आले.
आणि ते जनतेतले नेते होते आणि त्यांच्याबरोबर मी युवक अध्यक्ष म्हणून फिरलो, तालुक्याच्या कानाकोपऱ्यात गेलो. मी देखील आता जनतेच्या पाठिंबामुळेच आहे, जनताच पाठीमागं माझ्या आहे. त्यामुळं तुम्ही आत्ता देखील नारायणराव पवार हयात नसताना त्यांच्यावरती तिजोरी असल्याचा चुकीचा आरोप करताय. आणि आज जर नारायणरावजी पवार यांच्याबद्दल मी चुकीचं वागला असतो तर त्यांची सुकन्या प्रियंका नारायणराव पवार ही माझ्या पक्षात एकत्र काम करते, ती प्रदेशची उपाध्यक्ष आहे. आम्ही एका व्यासपीठावर आज देखील होतो आणि आम्ही त्या ठिकाणी एकमेकाला सहकार्य देखील करतो आहोत. दुसरा मुद्दा तुम्ही त्याच्यामध्ये मांडलेला आहे की अशोकराव मोहोळांच्या निवडणुकीचं. अहो, तुम्हाला एवढं कळलं पाहिजे, लोकसभा मतदारसंघ सहा विधानसभेचा, मी जिल्हा परिषदेचा माझा एक गट, तुम्ही माझ्यावर त्यांच्या पराभवाचं खापर फोडताय. प्रत्येक उमेदवाराला यश देखील मिळतं, अपयश देखील पडतं. मीही निवडणुकीत अपयश पचवलेला माणूस आहे, मी कुणावर कधी आरोप केले नाही. तुम्ही आज ते सांगताय. अशोक अण्णा मोहोळ यांच्याबद्दल मला आदर आहे, त्यांनी मला अनेक विकास कामात मदत केली, मी देखील त्यांना निवडणुकीत सहकार्य केलं. आज देखील मला दोन वर्षापूर्वी जो आदर्श कार्यकर्ता पुरस्कार पुण्यात मिळाला तो पुरस्कार द्यायला अशोकांना उपस्थित होते. त्यांनी सांगितल्यानंतर त्यांच्या माध्यमिक विद्यालयांना मी क्रीडा खात्याच्या योजना मिळवून दिल्या. मी आजही त्यांच्या संपर्कामध्ये आहे. त्यामुळं तुम्हाला याच्याबद्दलचं ज्ञान नसेल तर जरा माहिती घ्या आणि चुकीचे आरोप कृपा करून माझ्यावरती त्याच्यामध्ये करू नका. अजून अनेक गोष्टी तुम्ही बोलला, टक्केवारीच्याबद्दल बोलला. अहो साहेब, मी जर चुकीचं काम केलं असतं, मी टक्केवारी घेऊन जर विकास कामं केली असती तर मला लोकांनी एकदा निवडून दिलं, दुसऱ्यांदा दिलं असतं का? जे कोणी पहिल्यांदा जिल्हा परिषद निवडून आलेत तर त्यांनी जर चुकीचं काम केलं तर दुसऱ्यांदा निवडून यायला त्यांना काय करावं लागेल, किती किती अडचणी येतील ते बघा, त्यांनी समजून घ्या. मी एकदा नाही दोनदा निवडून आलो, तिसऱ्यांदा निवडून आलो. पहिल्यांदा अकराशेच्या लीडनी आलो, नंतर बावीसशेच्या लीडनी आलो, तिसरी निवडणूक माझ्या गटाची बिनविरोध केली आणि चौथ्यांदा मी चार हजार आठशेच्या लीडनी आलो. वाढत्या मताधिक्याने मी निवडून आलो आहे. याचं कारण माझं काम आहे, कर्तृत्व आहे, पारदर्शी कारभार मी करतो आहे, म्हणून जनता पाठीमागं माझ्या आहे. तुमच्यासारखे तथाकथित पुढारी मला विरोध करून दमलेले आहेत, माझ्यावर आरोप करून दमलेले आहेत. तुम्ही जे आज आरोप केले ते यापूर्वी अनेक नेत्यांनी आरोप केले ते तोंडघशी पडलेले आहेत. जनता उलट पक्षी माझ्या पाठीमागं उभी राहिलेली आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, मी आपल्या तालुक्यातल्या कोणत्याही नेत्यावरती कधीही टीका केली नाही. स्वर्गीय आप्पासाहेब सातकर यांच्याबद्दल एक शब्दही काढला नाही, त्यांच्या कामाबद्दल मी बोललो नाही. ते त्या काळात आमदार होते, सहकार महर्षी होते, त्यांनी त्या काळात कामं केली असेल त्यांच्याबद्दल बोललो नाही. मी तुमच्या कार्यकर्तृत्वाबद्दल बोललेलो आहे. माझ्यावर जे आरोप करतात त्यांना मी विचारलेलं आहे की मी एवढं काम केलं, तुम्ही काही काम केलं का? त्यामुळे थोडं समजून घ्या, चुकीचे आरोप लोकांवरती करू नका. माझं काम शून्यातून आलेलं मी कार्यकर्ता आहे. केवळ जिल्हा परिषदेमध्ये सभागृह गाजवलं नाही तर मी राज्यभर व्याख्यानं देतो, देशभर व्याख्यानं देतो. माझं पंचायत राजमधला वेळ लौकिक आहे, माझी दोन पुस्तकं प्रकाशित झालेली आहे. माझं अनुकरण करून अनेक लोकप्रतिनिधी काम करतात. त्यामुळं उगीच खोटे आरोप माझ्यावर करू नका. आणि एखादा चांगला कार्यकर्ता काम करतोय, आता माझ्या भाषणानं प्रभावी भाषणं होतात, लोकांमध्ये परिवर्तन होतोय, लोक साथ देत आहे, दिलीप अण्णांना त्याचा फायदा होतोय, त्याच्यामुळे तुमच्या पोटात दुखायला लागलं, त्यामुळे तुम्ही माझ्यावर आरोप करायला लागले. दुर्दैवाचा आहे, मी कुणावर आरोप केले नाही आणि आरोप करणार नाही. मी मुद्दे मांडणार, तालुक्याच्या विकासासाठी मी झटतो आहे. मंत्रिपद दिलीप अण्णांच्या रूपाने मिळालं तर खेड तालुका पुढे जाईल, एवढीच माझी भावना आहे. आणि माझा महायुतीचा आमदार निवडून आणायचा आहे, महायुतीचं सरकार मला आणायचं आहे आणि त्यासाठी मी काम करतो.
त्यांनी माझ्यावरती जे आर्थिक आरोप केलेले आहेत, माझा त्यांना या निमित्तानं इशारा आहे की तुम्ही जे आरोप केलेला व्हिडिओ आहे तो मी डाउनलोड करून घेतलेला आहे. मी जे बोललेत माझ्या विरुद्ध त्यांच्या विरुद्ध आणि ज्या यूट्यूब चॅनलने ही मी मुलाखत प्रकाशित केली त्या दोघांच्या विरुद्ध मी दोन दिवसामध्ये आबरू नुकसान भरपाईचा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करणारे, दावा दाखल करणारे, त्यांनी कायदेशीर कारवाईला याच्यामध्ये सामोरं जावं.